त्याला फवारा लागत, कीड आली त्याला पहा ना. पण यांचं काय ध्यानच नाही त्याला का.
काय करते?
अहो लसणाला पहा ना कसं झालं, त्याला फवारा ना जरशे.
फवारा. आणि ते माणसं कुठे गेले?
कोणते?
तुला आपल्याकडे माणसं आहे ते माहित नाही राहिले का?
अहो ते काय घरचे काम करते का? ते तिकडे येते खालच्या वावरात गेले. आणि ते आम्हाला आपल्या जवळ आपल्याला पाहावं लागेल ना.
मग ते कस काय आपल्याला पाहावं लागन?
मग आणि ते लसणाचा त्यांचा काय संबंध, त्यांना काय ते दिले आपण लावून.
मग एवढं एवढं पांड भरलंच नाही, तुला नाही करता येत काही?
फवारा मी मारू.
अगं बाया पायलट झाले, राष्ट्रपती झाले, पंतप्रधान झाले आणि फवारा नाही मारतायत का तुला?
असं करू करूच तुम्ही ना सारं बायाच्या गळ्यात गुंतून दिलं.
हा. हा, बायांच्या गळ्यात गुंतून दिलं. काय बायांच्या गळ्यात गुंतून दिलं?
तुम्ही झाले मोकळे हिंडायला. आज काय थाट आहे, फोन येड फोन, ते काय ते पेन बी खिशाला, चष्मा आणि इनन.
तुला तुला काय लागत? तुला देऊ का काही?
काय मला कुठं जायचंय, मी मातीत पडेल रात्रंदिवस.
पेन पेन देऊ तुला?
हा हा घरात कोण पडत, काम तर करला तुमच्या हिंडते का मी?
मातीत पडेल आणि ते घरात कोण पडत मग? दुपारी गेली का जेवायला गेली का लोळत राहती, संध्याकाळी चहा प्यायला गेली का लोळत राहती, म्हणते का मी मातीत पडेल.
तुम्ही सकाळी लोळून उठते, आंघोळ केली, टाईट फिट झाले, चालले गावात, तिकडून आले चहा पाणी पिले, झोपले घरात.
मला चार माणसात उठा बसावं लागत, ते सोसायटीचा पाहावं लागत,
ते खायला देते का? जमलं तुम्हाला ते काय नाही, सगळं काम बंद करा.
त्या तंटामुक्तीचा पाहावा लागत.
आज फवारा मारायचं बसते, कपडे बदला वा.
कपडे आणि दुसरे कपडे ते आता घरी आहे.
हा अहो, कामाचे घाला ना येडे वाकडे.
अगं ते घरी ठेवले, काल घरी गेलतो, धुवायला टाकले होते ते.
बाई, या माणसाचं काय करावं बाई.
काय करते माझं नुसतं माणसाचं काय करावं काय करावं लावती, रोज रडगाणं लावती. कर तू फवारा मार. आलो मी, मला जरा मीटिंग आहे सहाय करायची आज.
बरोबर आहे, मा बापाने विचारलं होतं लय मोठी शेती पाहिजे नवरदेव, ती माझ्यासाठीच आहे की नाही? हा नाही नाही बरं जा,
मला भाऊ आहे का? ही प्रॉप दोघांची.
मी काम करते माहिती आहे ना मग.
बरं तुझी तुला घे, चल सह्या कुठे करायच्या? कागद एक तुझ्याजवळ, सह्या करून देतो, तुझ्या नावावर करून देतो.
चाला आता वाईन पेन सांगा ना तुम्ही.
चल तुझ्या हातावर करून देतो, चल देऊ करून.
झालं एवढं बोलले का झालं?
मग काय अडवणी करते अगं, हे आपलंच आहे.
जा काम पा, माहिती मला लय अनावर कर.
बरं फवारा मारून घे आणि त्या बाय तिकडे आहे ना तिथं थोडस पाणी भरून घे.
कुठं?
आणि हा, आणि ते पोरं येतील कामावाले, त्यांना गाईला घास वगैरे कापायला लाव.
हो आता आपण तुम्ही कधी येणार आता?
गिन्नी गवत आहे, मग काय. मी येईल 5:30 पर्यंत आता.
बर चालेल.
हम्म,
हो नाही आले तरी चालेल.
लयच आता तोंड सुटलं बरं तुला.
हा मग येतच कशाला, जर सकाळी जातात संध्याकाळी घरी येतात, मग रात्री काय हडका टाकायला येतं घरी? हा काय आले आता, झोपा तिकडच.
म्हणजे घरी येऊ का नको मग मी? आणि तू
मी करेन मामा काम, मला सगळं येतं.
पाय बरं, येणार नाही मग मी.
हा जा, नका येऊ, जा. कोण असं कोण होईल तिकडे जाशाल तुम्ही.
हा लय खरंच आता लयच बोलायला लागली बा, लय बोलायला लागली तू आता.
हा लय बोलायला लागले. मग का कळत नाही का तुम्हाला?
जरा तोंड भानावर ठेव.
हा लोक येणे का वावरात काम करताना दिसते मला.
ठेवेल म्हणजे. आणि हे 5 5 6 6 झाले, फुकटचे झाले का
मग तेवढेच केलं आपण, काय केलं दुसरं?
माणसं काय?
तिकडे जा, माय माग लय काम आहे, माय ते जनावर वरडून राहिले माहिती का?
बरं तर जेवायला देते काय?
काय नाही देणार मी, घ्या हाताने करा खा.
नाही ना, आज तर लयच ताटी झाली भाऊ, त्यानं फवारा नाही मारला तर.
हं? आता हे फवारे मारायची पाळी येते काय, त्या पोराला सांगावं लागेल आता. ते राहिलं तरी किती एक पांड भरे, सांगतो त्याला फोन करून.
का नाही काय जाते ते तिथेच उभा राहते. मला माहिती लय कामाची जीवावर आहे त्यांच्या. चल बाई, my I बापू कशी माय वाचून चला चारा पाणी करावं लागेल.
इकडे बंगला दिसू राहिलाय. तिकडे काही वाढलं नाही काही आपल्याला भिक्षुकानं दान केलं नाही देणे आपल्याला. इकडं इकडं तरी पाहत जाऊ. इकडे दरवाजा लावेल. नाही पुरी पाठी मागून दरवाजा उघडा आहे का? आहे का दरवाजा? आहे ना तिकडून? हा, चला मागच्या दारात जाऊन पाहत.
उघडा नाही येतो.
गप गाग नको, गाग नको, गप. ते लावून घेतील परत. हा.
बोलाचा.
काय इकडे परत चक्कर होतो काय? या मोठा व्हायला नाही पाहिजे बा. इकडे मागून दरवाजा पण
आवाज द्यायचा.
आहे. कोणी घरात? हा, कोणी आहे इकडे? असं आहे कोणी घरात?
बाबा आहे. अक्का बाबा आहे.
आहे का?
कोण आहे? तिकडेच थांबा, तिकडेच थांबा.
हा, अहो भिक्षुक आहे आम्ही.
हा, काय लागत?
भिक्षुक. भिक्षुक म्हणजे तुम्ही काय द्याल दान?
हे बरं, जा रे घरी पळा. कुठून आणले पोरं का तुमच्या माग आले?
तुमचे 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 ते ते म्हणा दरवाजा उघडा नाही म्हणा. म्हणजे तुम्हाला कोणाचे तुमचे नाही का?
तिकडे जा रे, खेळा पळा. भाते ना काय लागत बाबा?
काही दान करा ना.
तुम्ही जरा बाहेर थांबा तिकडं.
अहो मध्ये चला ना आता.
नाही नाही, मला बोलू द्या ना.
अहो बाहेर काय
एक तर घरी कोण नाही, तुम्ही मध्ये कुठं घुसून राहिले?
म्हणजे घरी कोण नाही म्हणजे?
घरी कोण नाही ना.
पण तुम्ही आहे ना आता.
मी आहे, मग का आता ते
काय
मग तुम्ही काय घेता बाबा तुम्ही?
तिला काय दान करायचं? तुम्हाला काय करायचं? तुम्ही जे द्याल ते.
पीठ वगैरे काही धान्य ते.
काही द्या तुम्ही तुमच्या हातानं. हो, आम्ही डोंगरात राहतो मधल्या.
हा का? कुठून आले बाबा? कोणत्या? भाई भाई, तो मोठ्या डोंगरावर ते तुम्ही का ढगा डोंगरावर?
हा हा हा, तिथंच बसेल राहतो.
हा, ते झेंडा दिसत आम्हाला इथून.
हो हो, दिवसा बाहेर संध्याकाळी तिथं.
हा बरोबर. म्हणजे
दिवसा बाहेर येणं तो काय म्हणतो, मला तुमचं काहीच नका, काहीच नका देऊ.
हा काहीच नाही. हा हा,
फक्त तुम्ही काय करा, मला आहे ना तुम्ही इतक्या मनात भरले ना, फक्त तुमच्या हात एक चहा पाजा फक्त. नाही तुम्ही एक तर कोणाचं बाहेरचं पेतच नाही.
चहा पाणी घेत नाही
नाही, पण मला तुमच्या हातचं प्यायचं आहे आणि तुमच्याशी मला एक तास आहे ना बसून बोलायचंय जसं.
बाबा. आता माझ्या संग काय बोलणार? माझ्या घरी कोण नाही, नवरा नाही, पोरं नाही, गावात जायले.
नवरा कुठे गेला? मग जाऊ दे ना, नवऱ्याशी काय करायचं आपल्याला?
माझा नवरा घरात थांबतच नाही बाबा.
जाऊ दे ना मग, म्हणूनच मी तुम्हाला सांगतो काय करायचं.
हा का?
हा, मध्ये घ्या तुम्ही मला एकदा.
हा मग या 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 बाबा.
या या.
तुमचं सगळं हा.
थांबा, तुम्हाला बसायला टाकी देईन.
हा, टाका टाका.
हा, या इकडे या. बसा बाबा.
बसा तुम्ही बसा.
हा.
बसा. मला गादी बसेल.
बसा ना. म्हणून गादी दिली बाबा.
आणि गादी लागली खाली लेट होत ना.
हा, मग बाबा तुम्ही असं अन्न पाणी नाही, फळं खाता का?
फळं खातो, दूध पितो.
हा का?
हम्म.
मग म्हशीचं दूध का?
आता कोणी आणून देतो मला रात्री.
तांब्या भरून?
हा, रोज सकाळ संध्याकाळी.
हा का?
डायरेक्ट पोच करते.
चांगलं आहे, चांगलं आहे बाबा. बाबा मला उपाय सांगा ना काहीतरी.
काचा?
असं उदी द्या नाही तर काहीतरी बारून द्या. मा नवरा घर थांबत नाही.
नाही बघू मला तुमचं पाव द्या बरं.
नाही ना. हा.
तुमचं मला पाव द्या ना.
काय? हो काय?
अहो हातात.
हात घ्या ना मग हे काय?
पर बाई जागा तुम्ही या घरात आहे ना, खरंच लक्ष्मी.
हाय बाबा, पण मला सुखच नाही ना.
तुमच्या हाताला यश लय.
हा का?
हा, काहीच काही पडणार नाही तुम्हाला.
हा हा.
हा, कारण तुमची धनरेषा लगेच सांगते मला.
हा का?
हो, आणि तुम्ही आल्यापासून आहे ना हे सगळं बंगला वगैरे तेव्हाच बांधला.
हा बाबा काय सांगा, मला लग्न झालं ना तर फक्त कोपी होती ती डोक्याला लागायची.
हा ना, खाली वाकून चालावं लागत असं.
हा. हा हा.
पण आता पहा बरं का, उभ्याने जायचं आणि उभ्याने यायचं.
हो बाबा, तुम्ही बरोबर ओळखलं बाबा.
बरं आहे का? मला माहिती आहे ना हो.
हा.
तुमच्या जे विहिरीला पाणी लय.
हा ना, हा लय पाणी म्हणजे पाण्यास वर उड्या मारत.
हा पहा बरं.
हा.
पण तुम्हाला आता एक सांगू का, तुमचा नवरा आहे ना बाहेर नादी लागेल.
हा. बाहेर जायला लागला?
हो.
या दिशाने जातो बाबा तो.
हा, मग इकडंच.
इकडं घरात जरी उभा राहिला ना पाय इकडच राहतो.
हा. खिडकी वाटत पाहत असेल ना?
हा दिशा बाबा.
दक्षिण सारखं ना.
हा.
पाय बाई, तुला आवडता तर आवरव.
हा.
सांभाळ त्याला.
बाबा तुम्ही असं काहीतरी द्या ना का मला त्यांच्या जवळ उशाला काही ठेवता येईल.
देतो मी सगळं देतो, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा हा.
आता बाई तुम्हाला बरं, तुम्हाला माझ्याजवळ 1-2 तास थांबावंच लागेल.
हा. काय ला?
हा, मग तसं मग नाही करता येणार.
मग काय करायचं?
आणि मग
काय करणार तुम्ही?
मग आता तुम्ही जर बाहेर उठबस केल्यावर काय उपयोग होणार नाही ना. तुम्हाला माझ्याजवळ घंटा 2 घंटे थांबावंच लागेल.
हा का?
हा.
पण मग काय ला?
मग आता ते औषध तयार करावं लागेल.
हा हा.
मग तो नवरा करताना मग ते मग तुला द्यावा सांगावं लागेल ना मला.
हा बरोबर. बसन बाबा मी.
असं कर तसं कर.
बसन बसन.
पण मला सोडून जाऊ नको कुठं मग.
नाही नाही, कुठंच नाही जाणार.
हा, तो नवरा येणार नाही ना तोपर्यंत?
हं. नाही, ते आता डायरेक्ट संध्याकाळी.
ना आल्यावर पाहिल्यावर मग आपल्याला करताना करताना नाही नाही, करताना पाहिल्यावर.
हा, पण मग तुम्ही औषध देणार आहे ना? काय करताना?
हा, हे औषध पाणी
काय करताना? हा, त्यांना नाही कळून देणार बाबा मी.
काही काच आहे काला करू राहिली काय?
नाही नाही, कळून नाही देणार मी.
नाही ना?
नाही.
पाहा बरं का.
हा, अजून काय काय बाबा?
तुम्हाला पोर किती आता?
हा.
बरं, झाडं पाला तुम्हाला आणावं लागेल.
मी आणू का?
हा मग.
काय काय लागल?
हे बघा, काँग्रेसाचे 10 झाडं.
हा. काँग्रेस 10 झाड.
हा. हो.
चालेल.
कडुलिंबाचे 2 लिंब.
2 लिंब.
ते गदडे लिंब.
हा, ते जाड जाड लिंब.
हा.
हा.
ते झालं का? आणि बिलाईत राहतात बिलाईत.
हा.
ते काटाळ.
हा हा, धोत्रा.
ढवळे फुलं येतात त्याला बनायचे पिवळे पिवळे.
हा तेच. बर बर.
ते बिलाईत आणायचं.
किती?
एकच झाड.
बर.
आणि आग्या.
हा का ते खाजी होते का?
हा हा, ते एक झाड आणा.
हा चालेल. बर.
आणि त्यात आहे ना एक निंबाचा पाला आणा. फांटी याच्यात लगेच सांगतो मी.
म्हणजे सारे येत होतं काय बाबा? हा का?
हा.
हा, मग माझ्या घरातच होतं, मग मी काय तुमच्याकडे विचारणार सारं.
कसं काय?
मग तुम्ही याच्यात कोण सांगू राहिला?
नाही नाही, याच्यात नाही, फक्त हात धरून राहिले तुमचं मी.
मग सोडा ना बाबा.
नाही नाही, माझं म्हणजे माझ्या लक्षात येतं ना, दरवर्षी मला कळत नाही असं.
हा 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 हा. बरं सांगा.
तर ते झालं.
हा हा.
एक निंबाचा डांगळा आणा. मग त्याचं सगळं ते आपल्याला एकत्र मिश्रण करावं लागेल.
मिक्सर म्हणून काढायचं.
मिक्सरमध्ये करू नाही तर मग काय तरी देतो करू मी, दाबून दाबून देतो मी तो पाला.
वाटण. काय? हा म्हणजे वाटून काढायचं असं म्हणा ना मग.
हा.
झालं का?
बरं, आता दुसरं काय?
चल बाबा, 5:30ला सांगितलं होतं, चला आता जातो.
बरं, तुम्ही ना आता आहे ना काय टेन्शन घेऊ नका, तुमचं नवरा बरोबर दारे आणतो मी.
हा बाबा तुम्ही असं काहीतरी करा ना.
हा, जागीच लटकला पाहिजे.
हा गेलाच नाही पाहिजे पुढं.
हा, बाहेर कुठं सटकलं नाही पाहिजे.
हा हा बाबा.
हा, मग
बाबा आम्ही तुमचे उपकार कधीच नाही विसरणार.
नाही नाही, मग मी तुम्ही येत जा ना तिकडं मग दर्शनाला माग.
कुठं बाबा?
हा,
मानोरा आला.
मग काय करू का?
उठा आता. हे काय आले
राम राम.
कोण कोण कुठले आणि काय करू राहिले?
बाबा? डबतले बाबा आहे. काय नाही ते आपले ते हा, ते
पाहतो तुम्ही पाहत
काय पाहत?
आपले ते आमचे ते गायचं नाही का त्याला ढाळ लागले होते.
बाईचं.
गायला डाळ लागले,
हा त्यांना मला काहीतरी प्रॉब्लेम.
मी बाईचं पाहत होतो.
तुला डाळ लागले, हात तुझा त्यांच्या हातात, ढाळ गायला लागले
अहो ते औषध करून देते.
हातात हात धरून.
कसं बाबा?
मग आता धरूनच पाहावं लागत.
अरे ती काय सांगती, तू काय सांगतो बाबा? कुठला आहे तू?
मी ना डोंगरात राहतो मी.
डोंगरात राहतो आणि असंच बाया नेड्यात काढतो का हात धरून?
हा, बाहेर बाहेर नाही काढलं.
मग घरी कोणी नाहीये, तुला कळत नाही का ग?
काय? अहो
घरी कोणी नाही, माझा नवरा घरी नाही, पोरं सोरं शाळेत गेलेले आणि तू खुशाल त्याच्या हातात हात देऊन बसली.
अहो पण आम्ही काहीच केलं नाही ना.
अरे काय करायचं ते सोड, तुला नाही अक्कल का?
तुम्ही घरात नाही म्हणून बाबाला बोललं.
हा,
हा
कशासाठी?
पाहायला.
ते उपचार करायला त्यांना घरी कोण चालत नाही उपचार करताना का बाबा?
पण बाबांना
हा नाही, तिसरा माणूस नाही चालत.
तिसरा माणूस चालत नाही आणि उपचार कोणावर करायचे?
नाही गाईवर आहे का?
राहिला तुम्ही लगेच आले.
हा दररोज राहील.
अजून एक तास यायला नव्हतं लागत यांनी.
मी जाऊ का मग? मी जाऊ?
नाही नाही आता काय जात
नाही म्हटलं का जाऊ मी आता.
नाही, नका जाऊ
हा का
बाबा निघा तुम्ही आता, निघा.
बाबा, नंतर काहीतरी आता.
ए बाबा निघ आता, जा वय निघ,
हा मी येईन बाबा.
चहा प्यायचा होता आता.
बघतो आता.
चहा नंतर बाबा.
हा, दूध
मी दूध साखर सारे घेऊन येईन डोंगरावर.
येशाल ना?
हा हा हा.
मी बोलतो ना, तू काय सांगू राहिले दूध आणि साखर घेऊन ये, माझ्या देखत सांगत ते पण.
हो बाबा चहा प्यायची.
जा जा.
चहा
महान बाबा आहे ते.
कुठले ते बाबा?
अहो, डोंगरावर बाबाच राहते ना.
हा?
डोंगरावर.
अहो.
बाबाचा तू हातात
अहो, ते लय मोठे बाबा आहे. तुम्ही पाप होईल तुमच्या डोक्यावर.
माझ्या डोक्यावर?
हा.
माझ्या डोक्यावर पाप आणि पुण्य काहीच नाहीये.
ते बाबा एवढे लांबून आले, कधीच कोणाच्या घरी चहा पित नाही.
हं? पाहू काय दिलं तुझ्या हातात ते पिवळं पिवळं काय दिलं?
ते म्हणे काय नाही, ते औषध होत.
हा?
औषध.
खाल्लं का?
नाही नाही, ते गाईला कानाला लावायचं होते.
आणि तुझ्या हातात त्या बाबाने काय केलं असं हाताला?
काही नाही.
चायला हे कोण कोण टपकलं मध्ये गाडचं आईला कुठंच असं लग लागाना मावाला. हा, हिचाही नवरा नेमकं झालं, नेमकी एकटीच सापडली ती. म्हणलं वय बाईलाही बोळ सर सापडली ती, पूर्ण ताब्यात आली ती आपल्याला. 2 तासही थांबायला तयार होती, पण हा मध्ये टपकला. चला आता काय खरं नाही आता, काय तर डोंगर आणि डांगर. आता जातो ये सगळं उतरतो मावाला कपडाला, आता टाकी पिशीमध्ये निघतो. बाई इतकी बोळी होती का तिला नेमकं बाबा कळाना डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे हे कळाना त्या बाईला. हा, असं बोल सर बाय.
येड लागलंय हे, कोणी घेऊन बसते बाबा बिबा काय असे डोंगरावर राहते का?
काय? मग?
आश्रमात बाबा राहते काय त्याचा अवतार? हा पॅन्ट घालून आलाय, तू त्याला बाबा म्हणून राहिली. हं?
अहो, आपला चष्माच
अगं 2-4 हजार रुपये त्यांना तुझ्याकडून उकळून गेला असता.
तसं नसतं.
हा.
तुम्ही त्या नजरेने पाहिलं म्हणून तुम्हाला तसे दिसू राहिले.
हा, मला तसं दिसतो मी बावळटच आहे. एवढं बघतोय कारभार ते, एवढी शेती बाडी हे सगळं बघतो.
बाप
कुठे चालली आता?
आता जनावर पाहते ना.
काय जनावर पाहते, जेव्हा बिवाचं ते विचारायचं नाही, बाबाला घेऊन बसली.
मग बाबा लय मोठे होते, पण तुमच्यामुळे गेलं ते काय.
हं? बाबा लय मोठे होते, बाबा लय मोठे होते. मी काय छोटं वाटत होतो तुला?